पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने म्हणजेच IMFने लोन मान्य केलंय. भारताच्या सर्व विरोधाला न जुमानता IMFने पाकिस्तानला दिल्या जाणाऱ्या 1.3 अब्ज डॉलर्सचे बेलआउट पॅकेजला मान्यता दिली. पाकिस्तानच्या PMOने जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय की पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी IMF अधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत, पण भारत पाकिस्तानला दिलेल्या या बेलआउट पॅकेजच्या विरोधात मतदान करू शकला नाही. पण भारताने पाकिस्तानच्या खराब ट्रॅक रेकॉर्डचा हवाला देत निधीला विरोध केला आणि म्हटलं की पाकिस्तानने भूतकाळात मिळालेल्या आर्थिक मदतीचा योग्य वापर केला नाही. वॉशिंग्टन येथे 9 मे रोजी झालेल्या IMF बोर्डाच्या बैठकीत भारताने पाकिस्तानकडून IMF मदतीसाठीच्या अटी वारंवार पूर्ण करण्यात अपयश आल्याबद्दल चिंता व्यक्त केली. भारताने IMFच्या एका अहवालाचा हवाला दिला, ज्यामध्ये म्हटलंय की पाकिस्तानला IMF कर्ज देण्यात राजकीय विचारांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. याशिवाय वारंवार बेलआउटमुळे पाकिस्तानचं कर्ज इतकं वाढलंय की IMFसाठी मोठं डिफॉल्टर बनलंय. IMF कार्यकारी मंडळाने पाकिस्तानसाठी 7 अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे 60,000 कोटी रुपये कर्जाचा आढावा घेतल्यानंतर 1.3 अब्ज डॉलर्सचा पहिला हप्ता मंजूर केला, जो 2 वर्षाच्या कालावधीसाठी दिला गेलाय. या विरोधात भारतानेही निषेध नोंदवला होता, पण IMF अधिकाऱ्यांनी पाकिस्तानला कर्जाचा पहिला हप्ता देण्यास सहमती दर्शवली. आतापर्यंत पाकिस्तानसाठी 7 अब्ज डॉलर्सपैकी 2.3 अब्ज डॉलर्सचे कर्ज मंजूर झाले, तर याआधीही 1 अब्ज डॉलर्सचं बेलआउट पॅकेज जारी केलं गेलं होतं. संयुक्त राष्ट्रांच्या विपरीत जिथे प्रत्येक देशाला एक मत असतं, IMFची मतदान शक्ती प्रत्येक सदस्याच्या आर्थिक आकाराची प्रतिबिंब करते. उदाहरणार्थ अमेरिकेसारख्या देशांमध्ये मतदानाचं प्रमाण विषमतेने जास्त आहे. अशा प्रकारे गोष्टी सोप्या करण्यासाठी IMF सहसा एकमताने निर्णय घेते. ज्या प्रकरणांमध्ये मतदान आवश्यक आहे तिथे विरोधात मतदान करायला परवानगी नसते. संचालक एकतर बाजूने मतदान करू शकतात किंवा गैरहजर राहू शकतात. कर्ज किंवा प्रस्तावाविरोधात मतदान करण्याची तरतूद नाही, म्हणून भारताने निषेध व्यक्त करण्यासाठी मतदानापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, त्यासाठी Sarkarnamala नक्की सबस्क्राईब करा.